बोलवा नारायणा जेवलास का, नारायणा झोपलास का, नारायणा, दिवसभर नारायणा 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 शब्दाचं उच्चारण करणारा अजामिल जेव्हा अंतिम अवस्था आली, शरीर जर्जर झालंय, अजामिळाला खाली टाकलेलं आहे, त्या वेश्येने त्याच्याकडे लक्ष सुद्धा दिलं नाही. तिने पाहिलं की आता सडलाय. तिने विचार केला की आता आपल्याला दुसऱ्या पुरुषाशी लग्न करावं लागेल, हा तर मेला. म्हणून सर्प, सुवर्ण, समुद्र, कुलटा स्त्री याच्यावर कधीही विश्वास ठेवायचा नाही. स अक्षरावरचे चार शब्द सांगितले मी. सर्प जरी एखाद्याने पाळला असेल तरी असं म्हणायचं नाही की माझा पाळलेला आहे, तो केव्हाही दंश करू शकतो. सर्प म्हणून आपण अंधारामध्ये चालताना घाबरूनच चालतो. मोबाईलचा लाईट असेल, काही असेल, लावते. प्रत्येक ठिकाणी साप नसतो, काही गल्लीमध्ये साप, पण तरी सुद्धा बाया सूचना देतात, इच्छू काटाना दे केसनी चला लाईट लायल्या,
मित्रांनो, हे व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा आणि दिलेलं लाल बटन दाबून सबस्क्राईब करा आणि घ्या नवनवीन व्हिडिओचा आनंद.
साप आहे अशी कल्पना करायची. सर्प. नंबर दोन समुद्र, केव्हा सुनामी येऊन जाईल सांगता येत नाही. नंबर तीन सुवर्ण. विश्वास ठेवू नका. मनाफान इथलं येन मला काम पडी, काही नाही. लगीन सराईमा बाया देखाडांकरता मस्त घालेले ती तो चितांग नाही तो पुतळ्या आणि ते, आणि उतरतीच रिक्षा माईन तिथला मा यश मागितीन पटपटीवाला. आणि मग तेव्हा आधी होतो कदो माय हो लय घ्या माय हो माय हो माय हो. मग बाईन जो काही बहीण रिक्षा माईन उतरणू चांगला पडा लोक होता बर रस्तावर मजा जायचो आठ टाकात आणि लय घ्या जो रडतात. मला विचारतात महाराज सापडी का, मी काय करू सापडी का? सोन्यावर भरोसा ठेवू नका, सुवर्ण कधीही जाईल. आणि म्हणून तर सांगितलंय, कोणीतरी एक महान संत होऊन गेले, त्यांनी सांगितलं सोनू तुझ्या माझ्यावर भरोसा. <laughs> की आपल्याकडे लाख सुवर्ण असेल, लाख असेल, पण सावधान, सर्प, समुद्र, सुवर्ण आणि स्त्री कुलटा असेल, विश्वास ठेवायचा. अरे शास्त्रामध्ये काही काही फार बारीक गोष्ट आहे. बोलता बोलता हसणारा पुरुष आणि बोलता बोलता रडणाऱ्या स्त्रीवर कमी भरोसा ठेवायचा. कभी भी धोका हो सकता.